परमपवित्र असणारी, पावन असणारी भगवान सांब सदाशिवांची असणारी गाथा आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. आदरणीय बाबा या ठिकाणी उपस्थित आहे, जे केळेश्वर भगवंताची असणारी सेवा करतात. त्याचप्रमाणे सर्व असणारे गावातील भजनी मंडळ असतील, सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या पवित्र असणाऱ्या भगवान सांब सदाशिवांच्या गाथेला प्रारंभ करतो. खरं तर मनुष्याच्या जीवनामध्ये सत्संग खूप महत्त्वाचा आहे, कारण मानवी रूपी वृक्षाला लागणारं सर्व उत्कृष्ट जर फळ कोणतं असेल तर ते म्हणजे सत्संग. मनुष्य जन्म प्राप्त झाला जीवनामध्ये, पण मनुष्य जीवन प्राप्त होऊनही जर त्याच्या जीवनामध्ये जर सज्जनो सत्संग नसेल ना, तर त्याचं जीवन कसं आहे सांगू का? श्रीमद भागवतामध्ये सनकादिक म्हणतात, शोभिट वराह अष्टखरेही संस्कृत पुरुष पशुहु. तो मनुष्य मनुष्य नाही. अरे ज्यांच्या जीवनामध्ये सत्संगती नाही, अरे ज्यांच्या जीवनामध्ये भगवत कथा नाही, ते माणसं नाही. अरे त्यांच्यापेक्षा पशु कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे. मानव जातीचे चार प्रशंसक सांगत असताना सनकादिक म्हणतात की समाजामध्ये काही माणसं कुत्र्याच्याही योनीप्रमाणे वागणारी आहे. पण लक्षपूर्वक ऐका, एका महात्म्याचा भाव सांगेल. कुत्रा ज्याच्या दारामध्ये राहतो ना, ज्या मालकाची शिळी भाकर खातो, निदान त्या मालकाचं घर राखण्याचं काम तरी तो करतो, त्याच्या ठिकाणी कृतज्ञता आहे. पण ज्यांनी आम्हाला एवढा सुंदर मनुष्य देह दिला त्या भगवान परमात्म्याने त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही कधी कृतज्ञ झालो का? विचार करा. याचा अर्थ असा आहे दत्तात्रय महाराज की तो कुत्रा मानवापेक्षाही श्रेष्ठ आहे, त्याच्या ठिकाणी कृतज्ञता आहे. मनुष्य जन्म प्राप्त होऊनही जर आमच्या ठिकाणी भगवंताबद्दल जर कृतज्ञता नसेल ना हो, तर ते जीवन प्राण्यापेक्षाही निकृष्ट आहे. आणि म्हणून मनुष्य जीवन आम्हाला प्राप्त झालं, पण त्या मानवी जीवनाला सत्संगरूपी असणारी त्या ठिकाणी वाट असली पाहिजे. सत्संग किती महत्त्वाचा आहे. रामायणामध्ये हनुमंतराय सीतेचा शोध करण्याकरता निघाले होते. लंकेच्या द्वारावर आल्यानंतर लंकिनी नावाच्या असणाऱ्या राक्षसीनं हनुमंतरायाला अडवलं. कथाभाग आपल्याला माहीत आहे. आणि अडवल्यानंतर मारुतीरायाने मुष्टिप्रहार केला.
आणि मुष्टी प्रहार केल्या केल्या त्या लंकिनीच्या मुखातून रक्त बाहेर पडलं आणि त्या लंकिनीच्या मुखातून उद्गार बाहेर आले. ती लंकिनी काय म्हणते? तात स्वर्ग अपवर्ग सुख धरिये तुला एक अंग, तूलन ताही मिलही जब यह सत्संग. लंकिनीचे उद्गार आहे रामायणातील, तात स्वर्ग अपवर्ग. स्वर्ग आणि स्वर्गाच्या वरची पायरी म्हणजे अपवर्ग, अपवर्ग म्हणजे भगवंताचं धाम वैकुंठ. वैकुंठातलं सुख सुद्धा सत्संगतीच्या असणाऱ्या एक क्षणासमोर तुच्छ आहे. विचार करा. कोण म्हणतं लंकिनी? मारुती रायाचा संग झाला, मुष्टी प्रहार केला तरी साधूची संगती घडली ती म्हणते. एक क्षणाची जरी संगती जीवनामध्ये जर घडली ना, सत्संग जीवनामध्ये आला ना, तर जीवनाचं कल्याण होऊन जातं. आणि अशी पवित्र असणारी भगवान सांब सदाशिवांची असणारी ही गाथा या महाशिवरात्रीच्या पर्वणीवर आपल्याला श्रवण करायला प्राप्त होत आहे. हे आपलं अहोभाग्य आहे. शिवरात्रीचा महिमा आपल्याला पुढे श्रवणच करायचा आहे, तेही भगवान केळेश्वरांच्या सानिध्यामध्ये. भगवान शंकर आणि भगवान विष्णू दोन्हीही देव एकच आहे. भगवान सांब सदाशिवांची ही गाथा आपल्याला 8 दिवस श्रवण करायची आहे. का हो? आम्ही श्रीमद भागवताची कथा ऐकतो, आम्ही रामकथा श्रवण करतो, आम्ही पद्मपुराणावर कथा श्रवण करतो, ब्रह्मवैवर्तक पुराण असेल, अन्य अन्य पुराणावर आम्ही कथा श्रवण करतो, भक्तमाल चरित्र ऐकतो. मग का हो भगवान शंकरांची असणारी ही कथा आम्ही ऐकलीच पाहिजे का? हो. खूप गरजेचं आहे का? हो. त्याचं कारण आहे, जोपर्यंत भगवान शंकराची भक्ती आपल्या जीवनात येत नाही तोपर्यंत आपल्याला भगवान विष्णूची प्राप्ती होऊ शकत नाही. कारण परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांची शरणागती करावीच लागेल. अवनाथ महाराजांनी भगवान शंकराची स्तुती केली, तुकोबारायांनी भगवान शंकरांची स्तुती केली. तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ. काय वर्णन करावं महाराजांनी. महर्षी अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये शिवप्रभू आले. अगस्त्य महाराजांनी भगवान शंकराकडे भक्तीचं दान मागितलं. भगवान शंकरांचं चरित्र का श्रवण करायचं त्याचं कारण सांगतो.
पहिला जर विचार केला तर भगवान विष्णू भगवान शंकरांचे भक्त आहे. दोन्हीही देव एकमेकाशिवाय राहू शकत नाही. आपल्याला कथा माहीत आहे. विष्णुस्य हृदयम शिवः, शिवस्य हृदयम विष्णुः, रामस्य सह ईश्वर रामेश्वरः. रामेश्वराची निर्मिती केली त्यावेळेला, कारण दोन्हीही देव एकमेकाचे कसे आहे? पूरक आहे. आणि म्हणून कर्पूर गौरम करुणावतारम, ते भगवान शंकर कसे आहे? कर्पूर गौरम, गौरवर्ण आहे. भगवान नारायण कसे आहे? श्याम वर्णाचे आहे. नीलांबुज श्याम मलकोमलांगम. आणि भगवान शंकर तर गौरवर्णाचे आहे. का हो? भगवान शंकर तमोगुण प्रधान आहे आणि भगवान विष्णू सत्वगुण प्रधान आहे. तर सत्वगुण प्रधान असल्यामुळे भगवान विष्णूचा रंग हा कसा पाहिजे होता? गोरा पाहिजे होता. बरोबर आहे की नाही? सत्वगुणाचा रंग गोरा आहे, तमोगुणाचा रंग काळा आहे. पण असं का झालं? तर रात्रंदिवस त्या भगवान विष्णूचं स्मरण करून, भगवान विष्णूचं ध्यान करून भगवान विष्णूचा गौरवर्ण तो भगवान शंकरांना प्राप्त झाला. आणि रात्रंदिवस भगवान शंकराची आराधना करून तो काळा रंग, श्याम रंग भगवान विष्णूंना प्राप्त झाला. म्हणून दोन्हीही देव एकच आहे, एकमेकाचे पूरक आहे. श्रीमद भागवताच्या द्वादश स्कंदामध्ये अनेक नद्या आहे, पण त्या नदीमध्ये गंगा नदी ही श्रेष्ठ आहे. 18 पुराण आहे, पण त्या पुराणामध्ये श्रीमद भागवत पुराण श्रेष्ठ आहे. अनेक देव आहे, 33 कोटी देवता आहे, पण त्यांच्यामध्ये अच्युत म्हणजे श्रीहरी श्रेष्ठ आहे. आणि पुढे वर्णन करताना म्हणतात की वैष्णवा नाम यथा शंभुः. वैष्णव अनेक असतील, पण त्यांचे अग्रगण्य जर कोण असेल वैष्णव तर भगवान शंकर आहे. भगवान शंकरासारखे वैष्णव या जगाच्या पाठीवर कोणीच नाही. आणि म्हणून त्या भगवान शंकराची गाथा आपल्याला ऐकायची आहे, कारण आपल्याला वैष्णव बनायचं आहे. वैष्णव बनण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांची कथा श्रवण करावी लागेल. अशी पवित्र असणारी कथा या संसाररूपी सागरातून पार करणारी. रामायणामध्ये उत्तरकांडामध्ये एक चौपाई आलेली आहे. भव सागर चह पार ज पावा, राम कथा ताका दृढ नावा. भगवान परमात्म्याची असणारी कथा ही दृढ नावेप्रमाणे आहे. अहो, दृढ नौका असती ना, त्या नौकेमध्ये जर आपण बसलो आणि नौकेमध्ये बसून जर निघालो ना, तर ती नौका आपल्याला त्या सागरातून पार करते. एखाद्या असणाऱ्या नदीतून ती नौका आपल्याला पार करते. कोणती नौका? दृढ नौका, जी मजबूत आहे, चांगली आहे, त्याच नौकेमध्ये आपण बसतो, तीच नौका आपल्याला पार करू शकते.
जहाज कितीही जरी मोठं असलं पण त्याला जर छिद्र पडलं ना, जहाजामध्ये कितीही लोक बसलेले असले तर ते जहाज त्यांना घेऊन बुडत असतं. माऊली, आपल्याला उदाहरण माहीत असेल टायटॅनिकचं, हजारो लोकांना मरावं लागलं. पण इथे तशी नाव नाही. इथे जी नाव आहे ना तिचं वर्णन करताना करताना तुळशीदासजी महाराज म्हणतात, दृढ नौका. जगाच्या पाठीवर अशी नौकाच नाही, इतकी दृढ नौका म्हणजे भगवंताची कथा आहे. अरे एकदा या दृढ नौकेमध्ये तुम्ही येऊन बसले ना, पार होणार. मग तो कसाही बसू द्या. अरे नौकेमध्ये माणूस झोपून जरी गेला तरीही नौका त्याला पारच करते. नौकेमध्ये कसाही जरी बसला तो, कसंही जरी आसन घातलं पण नौकेमध्ये बसलेला पाहिजे. कोणत्या दृढ नौकेमध्ये? अरे दादा, दृढ नौकेमध्ये जर तुम्ही बसेल असाल ना तर ती नौका तुम्हाला बुडवणार नाही. आणि म्हणून भगवंताची कथा ही दृढ नौका आहे. या भगवंताच्या कथेमध्ये जो बसेल ना, या कथेमध्ये येऊन त्याला ही कथा या संसाररूपी सागरातून पार केल्याशिवाय राहणार नाही.
अरे हो गए भव से पार लेके नाम तेरा, अरे हो गए भव से पार लेके नाम तेरा, अरे हो गए भव से पार लेके नाम तेरा,
अरे हो गए
भव से पार लेकर नाम तेरा,
अरे हो गए
भव से पार लेकर नाम तेरा,
हो गए भव से पार लेके नाम तेरा.